Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नमस्कार सर.
हा, बोला.
सर, आज कळवणमध्ये दगडफेकीचा प्रकार कळवण पोलीस ठाण्यावर समोर आला होता आणि त्यातून तणावपूर्ण वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळालं होतं. नक्की हा प्रकार कशामुळे घडला आणि आतापर्यंत काय तपास आपल्या मार्फतीने सुरू केलेला आहे?
काल कळवणमधून एक व्यक्ती मिसिंग झाला होता. तर त्याच्या संदर्भात गुन्हा दाखल केलेला आहे. लोकांचे जमाव जमला होता, त्यांची मागणी होती की आरोपींना आमच्या ताब्यात द्या, जे की जमणार नव्हतं आमच्या दृष्टीने. तर आम्ही विरोध केल्यावरती काही समाजकंटकांनी त्यामध्ये दगडफेक केली होती त्याच्यामध्ये. तर त्याला वेळेच आपण कंट्रोल करून पुढील हे केलेले आहे, कारवाई केलेली आहे.
परंतु खूप मोठ्या संख्येने त्या ठिकाणी आंदोलक होते. त्यांनी पोलिसांवर आरोप केला होता का अॅट्रॉसिटी सारखे अपहरणाचे गुन्हे दाखल पोलिसांकडून केले जात नाही, याबाबत त्यांचा आरोप होता सर.
नाही, गुन्हा तर दाखल केला आपण त्यांना. आपण त्यांची ज्यावेळी डिमांड केली त्यांनी गुन्हा दाखल करायची, आपण इमिजिएट गुन्हा दाखल करण्याचंच काम सुरू होतं. त्या दरम्यानच हा प्रकार बाहेर झालेला आहे.
या दगडफेकीमध्ये पोलीस कर्मचारी असतील किंवा त्या ठिकाणी पत्रकार देखील होते, असे किती जखमींची संख्या आतापर्यंत आपल्याकडनं?
2 ते 3 पोलीस कर्मचारी आणि एक पत्रकार जखमी झालेले आहेत त्याच्यामध्ये. संबंधित त्यांची वैद्यकीय तपासणी करत होतो.
या दगडफेकीमध्ये जे सामील होते त्यांच्यावर तुमच्या मार्फतीने काही गुन्हे दाखल करण्याचं काम सुरू आहे का? तसं काही केले जातील का?
हो, गुन्हे त्यांचे शहानिशा करून आपण त्यामध्ये गुन्हे दाखल करण्याची कारवाई करणार आहोत.
धन्यवाद सर, महाराष्ट्र क्रांती न्यूजला माहिती दिल्याबद्दल.
ओके.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल.